सिद्धार्थ
सिद्धार्थ पवार हात वरती आणि मारुती कोळेकर. केतकी निमगाव म्हणतात, केतकी निमगाव. टाळ्या करा सगळ्यांनी त्या दोघांसाठी.
जयेश खराडे का रे तू?
हो.
जयेश खराडे, बापू खराडे पैलवानचा चिरंजीव विजय झालेला आहे.
बापू खराडेचा चिरंजीव आणि सचिन मानकर असाचा पठ्ठा. केतकी निमगावचा पोरगा विजय झाला. पैलवानाचं गाव आहे केतकी निमगाव, त्या गावचा पैलवान विजय झालेला. विजयाचे मुहूर्त रवले त्या खराडे पैलवान. एक दोन तीन कुस्त्या कुस्त्या पैलवान चला लवकर. आणखीन एक पंच
मग जाऊ ना खेळ दुसरं खेळ कोणतरी.
घ्या घ्या कुस्ती घ्या ती. ए चला पैलवान यशराज चला, आहे नाही तर बसा.
बघू किती ह्या संग लावतो मग.
विलास काका कुस्ती घ्या. विलास काका हो.
कुठे ती पोरग दिसा नाही लागा ते.
काय झालं आपलं दोन वर्ष कॉन्टॅक्टच नाही काका. एक चांगली गोष्ट नाही. नंबर नंबर किती? नंबर सांग, नंबर तीन नंबर. अं, दर्शन जातो हात वरती कर. कुठं करतो सरा? मार्कड तालीम इंदापूर. आणि यशराज वायसे भिगवा. फार चांगली गोष्ट आहे काका ती. लढाऊ पोरगा आहे तो यशरा, पण हम भी कुछ कम नाही म्हणून दर्शन सातवालेला आहे समोर. श्रीनाथ बोडरे हातवरती कर. अभिजित बरबडे, ऋतुराज वायसे त्याचं नाव. भिगवानचा पैलवान आहे. भिगवण आहे भिगवण.